राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठा बदल त्या ठिकाणी दिसून आलेला आहे. राज्यातील गंगाखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल चार हजार चारशे रुपयांचा दर त्या ठिकाणी मिळत आहे. सोयाबीनची आवक ही घटलेली असून बाजारभावामध्ये तेजी येणार असल्याचा अंदाज व्यापाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आता व्यक्त केला जातोय. गंगाखेड बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, वर्धा बाजार समिती असेल, नागपूर बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला आज काय दर मिळतोय तो. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा दोनशे एकोणतीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय तीन हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो सोयाबीनला चार हजार तीनशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची दुसरी ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी सोलापूर. कमी आवक झाली आहे तर त्या ठिकाणी पंचवीस क्विंटल. बाजारभाव भेटतो या ठिकाणी कमीत कमी चार हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो सोयाबीनला सोलापूर बाजार समितीमध्ये चार हजार तीनशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी मेहकर. आवक झाली बघा चारशे वीस क्विंटल. कमीत कमी दर भेटतो त्या ठिकाणी तीन हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय चार हजार दोनशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती त्या ठिकाणी जालना. आवक झाली बघा सहाशे ऐंशी क्विंटल. कमीत कमी दर भेटतो त्या ठिकाणी तीन हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतो चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती आहे ती त्या ठिकाणी आहे चिखली. आवक झाली बघा तीनशे ऐंशी क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी तीन हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, बघा यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा त्या ठिकाणी नऊशे सदुसष्ट क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय चार हजार पंचावन्न रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चार हजार तीनशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी गंगाखेड. आवक झाली बघा फक्त अठरा क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय गंगाखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी कारंजा. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते बाराशे क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय त्या ठिकाणी चार हजार दहा रुपये आणि जास्तीत जास्त बाजार होतोय कारंजा बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी तुळजापूर. आवक झाली बघा पन्नास क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय सोयाबीनला चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी काटोल नागपूर. आवक होते या ठिकाणी पंच्याण्णव क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी तीन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय काटोल बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार एकशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटल.